Amaravati मनपा उपायुक्त माधुरी मडावी या पूर्णपणे ॲक्टिव्ह झाल्या असून त्या प्रत्यक्षपणे विविध भागात जाऊन पाहणी करत आहेत. यातच त्यांनी शहरातील इतवारा परिसरात भेट दिली, तर अतिक्रमण करणाऱ्या आणि नाल्यात कचरा टाकणाऱ्या दुकानदारांना त्यांनी चांगलंच फटकारलं. शहरातील अतिक्रमण, फुटपाथवर मुक्काम ठोकणारे विक्रेते आणि अनधिकृत बांधकामांवर नियंत्रण ठेवण्याकरता महानगरपालिका प्रशासनाकडून कारवाई केली जात आहे. स्वतः मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांनी इतवारा बाजार परिसरातील दुकानदारांची पाहणी केली आणि पाहणी दरम्यान त्यांनी प्रत्येक दुकानदारांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. दुकानाबाहेर कचरा आढळून आल्यानं दुकानदारांना त्वरित साफ करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. तर प्रत्येक दुकानदारानं 2 डस्टबिन ठेवावेत. परिसरातील स्वच्छता कर्मचारी, व्यापारी आणि हॉकर्स यांनी संयुक्त स्वच्छता मोहीम राबवावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. तर भाजी मार्केटमध्ये नालीवर कुणीही दुकान लावू नये, नालीवर कुणीही कचरा टाकू नये असं आढळल्यास कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांनी दिला. तर मनपा उपायुक्तांच्या या धडक कार्यपद्धतीनं दुकानदारांमध्ये खळबळ उडाली होती.
नाही नाही, आता करू ना. आता उद्या पहिला ते साफसफाई करू, पूर्ण नाल्या स्वच्छ करू आणि गाड्या रोज ये ते. एक मिनिट, बरोबर. ए, रुको रुको, कचरा नहीं डालेगा नहीं. हमारी गाड़ी आएगी, गाड़ी में आएंगे तो फोन करना और गाड़ी में ही कचरा डालना. अभी नहीं कहीं, वहाँ भी नहीं डालना, अभी डालना ही नहीं. अच्छे से डालो, एक एक बताओ, ध्यान से बताओ.